राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
कामोठे येथे हॅप्पी सिंग यांचा वाढदिवस ज्येष्ठांचा सन्मान करत भव्य दिव्य साजरा. 1000 ज्येष्ठ नागरिकांना सत्कार करत अभिष्टचिंतन सोहळा शानदार संपन्न. समाजकार्यात नेहमीच आघाडीवर असलेले अल्पसंख्याक आयोग सदस्य, महाराष्ट्र राज्य, माननीय हॅप्पी सिंग यांनी आपला वाढदिवस यंदा आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा करत समाजाप्रती असलेली बांधिलकी अधोरेखित केली. समाज मंदिर, सेक्टर 6, कामोठे येथे आयोजित बुधवार दिनांक 3 सप्टेंबर रोजी भव्य अभिष्टचिंतन सोहळा कार्यक्रमात तब्बल 1000 ज्येष्ठ नागरिक यांना पॅन्ट, शर्ट व उपस्थित महिलांना साडी भेट देऊन सन्मान करण्यात आला. पनवेलचे आमदार प्रशांतदादा ठाकूर, युवा नेते प्रीतमदादा म्हात्रे, कोकण म्हाडाचे माजी सभापती बाळासाहेब पाटील, माजी नगरसेवक, कामोठे शहर मंडल अध्यक्ष विकास गरज, शिवसेनेचे रायगड जिल्हा प्रमुख रामदास शेवाळे यांसह राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर, कार्यकर्ते व जनतेच्या उपस्थितीत अभिष्टचिंतन सोहळा शानदार संपन्न झाला. उपस्थित ज्येष्ठ नागरिकांसाठी पाच लकी ड्रॉचे कुपनमधून LED TV, Aquaguard, sport shoes, mobile, smart mobile देऊन विजेत्या ज्येष्ठांच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळाला. हरिभक्त परायण कैलास महाराज निश्चिते, वारकरी तत्वज्ञान विद्यापीठ शहापूर यांची कीर्तन सेवा संपन्न झाली. या सोहळ्यात बोलताना हॅप्पी सिंग म्हणाले, ज्येष्ठांचा आशीर्वाद हेच माझे खरे बळ आहे. त्यांच्या मार्गदर्शनातून व अनुभवातून प्रेरणा घेऊन समाजहिताच्या कार्यासाठी पुढेही वेगवेगळ्या प्रकारच्या संकल्पना राबवण्यास मानस त्यांनी वाढदिवसादिवशी व्यक्त केला. वाढदिवस हा केवळ स्वतःपुरता न राहता समाजोपयोगी यासाठी हा उपक्रम हॅप्पी सिंग यांनी राबवला.
अमित जाधव यांना विनंती करतो की सन्माननीय बाळासाहेब पाटील साहेबांचा आपण सन्मान करायचा आहे.
कामोठे व परिसरातील लोकांसाठी झोकून देणारे व्यक्तिमत्व म्हणजे हॅप्पी सिंग, असे आमदार प्रशांतदादा ठाकूर यांनी मनोगत व्यक्त करताना मत व्यक्त केले. तसेच सत्तेतील किंवा विरोधातील भेटणं राजकारणाच्या पलीकडचे व्यक्तिमत्व हॅप्पी सिंग हे असल्याचे पनवेल महापालिका विरोधी पक्षनेते प्रीतमदादा म्हात्रे यांनी मनोगतातून आपले मत व्यक्त केले. संपूर्ण कार्यक्रमात वातावरण उत्साहवर्धक राहिले. ज्येष्ठ नागरिकांनी व उपस्थित जनतेने या उपक्रमाचे मनापासून कौतुक करत हॅप्पी सिंग यांना आशीर्वाद दिले.
सर्वांना सर्वप्रथम मनापासून गणरायाच्या आणि गणेश भक्त आलेलेच आहेत सगळे, गणेशोत्सवाच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि गणरायाचरणी प्रार्थना करतो की अतिशय चांगला निर्णय कालचा पण झालेला आपण बघितलात. एकदा जोरदार टाळ्या या आपल्या सरकारसाठी झाल्या पाहिजेत. आणि मला वाटतं आजचा आठवा दिवस, काल 5 दिवसाचे विसर्जन झाले आणि 5 दिवसाच्या विसर्जनानंतर आपल्या हॅप्पी सिंगचा बर्थडे आला आहे. म्हणजे खरोखर आता आपण बघतो की हॅप्पी सिंग सगळे मागे बसलेले आहेत, आमचे शीख बांधव सगळे आहेत. खरोखर हा माणूस असा आहे, राजकीय पटलाच्या पलीकडे मैत्री ठेवणारा माणूस आहे. कारण आता मी जरा नव्यानेच भाजपमध्ये आहे, 3 महिनेच झाले, परंतु त्याच्या पलीकडे जाऊन आमचे रिलेशन राहिलेले आहेत. त्याच्यामुळे हॅप्पी सिंग यांना वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देत असताना आपण सर्व मंडळी, कारण तो करत असलेल्या कामाच्या जोरावर आपण सगळी मंडळी इथे आलात, खरोखर मला खूप मनस्वी आनंद आहे की आज त्याच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी फोन करायचो, परंतु पहिलं वर्ष असं आहे की मला प्रत्यक्ष येता आलं आणि मी खरोखर मला स्वतःला त्याचा एक सार्थ अभिमान आहे की एक मित्राला एक मित्र स्वतः स्टेजवर भेटायला आला आणि मनापासून मी शुभेच्छा देतो माझ्या कुटुंबाकडून, जेएम म्हात्रे कुटुंबाकडून आणि भारतीय जनता पार्टी आपल्या पनवेल उरण खालापूरकडनं मनापासून तुला शुभेच्छा देतो.
नक्कीच वाढदिवस म्हणजे वर्षभर आपण केलेल्या कामाची पोचपावती असते आणि हॅपी हा वर्षभर नव्हे तर जिथपासून या राजकारणात क्षेत्र समाजकारणात आलेलं आहे तिथपासून लोकांची सेवा करत असते. आज वाढदिवसानिमित्त आपल्या विभागाचे आमदार प्रशांत ठाकूर साहेब असतील, सभागृहाचे परेश शेठ ठाकूर साहेब असतील, आपले जिल्हा अध्यक्ष असतील नितीनजी पाटील असतील, हे इथे उपस्थिती दाखवली. तसेच या कामोठे शहरातील अनेक रहिवासी, नागरिक आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व सहकारी इथे उपस्थित राहिले. हीच यांच्या कामाची पोचपावती असते, कारण मर्यादित काम करणं आणि मर्यादेच्या बाहेर जाऊन काम करणं ही हॅपीची मेन हॉबी आहे. आणि प्रत्येक गोष्टीत आपली आपुलकी निर्माण करून प्रत्येक माणसाच्या मनात, हृदयात एक स्थान बनवणं ही हॅपी म्हणजे आनंदित, या पद्धतीत तो सर्वांच्याशी आनंदित आणि व्यवस्थित राहत असतो. म्हणून आज या वाढदिवसानिमित्त अनेक उपक्रमही त्यांनी राबवलेले आहेत की जे समाज उपयुक्त आहेत. ते समाजाच्या उपयुक्त असणारे उपक्रम म्हणजे आज कीर्तन ठेवला होता की समाज प्रबोधनाचा काम या कीर्तनाच्या माध्यमातून झालेला असतो. आज ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार ठेवला होता की ज्येष्ठ नागरिकांनी आनंदित राहिलं पाहिजे, म्हणजे हॅपीच्या नावामध्येच आनंदित आहे आणि त्या आनंदीच्या माध्यमातून इतर लोकांना आनंद कसा भेटेल याचा पूर्ण जिवंत उदाहरण म्हणजेच हॅपी सिंग. म्हणून आज हॅपी सिंगच्या माध्यमातून 1000 लोकांना बरेच ड्रेस कोड वाटण्यात आले आणि त्याच्यात जो आनंद त्या लोकांना भेटला आणि त्यांच्यात समाधान हा हॅपीला भेटतो. हा जिवंत उदाहरण म्हणजे हॅपी सिंग.
प्रीतम दादांनी या ठिकाणी मनोगत व्यक्त करताना सांगितलं का राजकारणाच्या पलीकडचं व्यक्तिमत्व, अतिशय जवळीक साधणारा विरोधक असा किंवा पक्षी असा, अशा प्रत्येकाच्या कार्यक्रमात जाणारं व्यक्तिमत्व म्हणून हा उल्लेख केला. काय सांगाल त्यांच्याकडे?
नक्कीच आज आपण बघत असतो, तुम्ही तर पत्रकार आहात, राजकारण हा जातीपातीचा असतो, पण हॅपी हा पंजाब शीख समाजातून येऊन इथे त्याची पॉप्युलेशन कमी असून सुद्धा अनेक जाती धर्माचे लोक त्याच्याशी कनेक्टिव्हिटी आहे. हाच हॅपीचा जिवंत उदाहरण आहे की आगरी, कोली, कराडी सर्व समाजांशी जे ते स्थानिक लोक आहेत त्यांच्याशी बांधिलकी त्यांनी जपलेली आहे. तशीच शहरामध्ये आज 300-400 किलोमीटरवरून आलेले जे लोक आहेत आपल्या व्यवसायासाठी, रोजगारासाठी, त्यांच्याशी त्यांनी बांधिलकी जपलेली आहे आणि त्याच्या समाजाशी त्यांनी बांधिलकी जपली. आज आपण हॅपी बघितलं तर अतिशय कमी वेळात महाराष्ट्र प्रदेशावर काम करत आहे अल्पसंख्याकांच्या माध्यमातून, जसं की आमदार साहेबांनी सांगितलं, त्याचा सार्थ आम्हाला एक त्यांचा सहकारी म्हणून अभिमान आहे आणि आपल्यालाही सर्वांना अशा गोष्टीचा अभिमान हवा आहे का जेणेकरून आपल्याच कोणीतरी सहकारी मोठा होत आहे आणि याच्या पुढेही असा हॅपीनी मोठा व्हावा अशी आमची अपेक्षा असणार.
बर्थडे हर कोई मनाता है, लेकिन ये 4 साल पहले जब बर्थडे मनाना चालू किया मैंने, ये चौथा वर्ष है। ऐसे ही ऊपर वाले और ज्येष्ठ नागरिक मेरे को ऐसे प्यार रखते रहे और आमदार प्रशांत ठाकुर जी या जितने भी बीजेपी के लीडर हैं, जितना फास्ट मेरे को महाराष्ट्र पे लेके गए, ऊपर वाले की इतना प्यार मेरे को दिया है बीजेपी ने, ऐसा प्यार मैं बोलता हूँ कि किसी किसी को मिलता है, उसमें से सबसे ज़्यादा मतलब प्यार वाला रहूँगा तो मैं बहुत जल्दी महाराष्ट्र पे पहुँचा हूँ। और ऐसा ही मेरे को प्यार हमेशा ज्येष्ठ नागरिक देते जाए। हर साल इससे डबल से डबल करता रहा हूँ। इतनी लोक संख्या है आज, समझिए कि आज 1000 का लिया है तो ऊपर वाला मेरे को, गणपति बप्पा मेरे को इतनी कृपा दे कि मैं अगले साल 5000 लोगों का ले पाऊँ, 10,000 लोगों का ले पाऊँ। यही मैं आपको पत्रकार लोगों को
सर जी, यहाँ पे हर आने वाली महिला ज्येष्ठों का आपने सम्मान किया है, कितना गिफ्ट उनको दिया है और एक हैंडीकैप आदमी को यहाँ पे मोबाइल गिफ्ट मिला, उसका चेहरे का हाव भाव, एक हैप्पीनेस अलग था। आगे के आगे आप ये ज्येष्ठों का और महिलाओं का कैसा सम्मान करते रहेंगे?
ऐसे ही कुछ ना कुछ यूनिक करते रहेंगे और ऐसा नहीं कि ज्येष्ठ नागरिक आए, कोई रह भी जाए तो उनको फिर से मैं आपके पत्रकार के थ्रू कांटेक्ट करना चाहूंगा कि हमारे से कांटेक्ट करें। कोई रह गया रहे, किसको प्रॉब्लम हो गई रहे, जल्दी दवा गोली खाने की वजह से घर पे जाना रहे, वो हमारे से कांटेक्ट करें, उसका जो सम्मान है हम उनको घर पे आके करेंगे।
आपके नाम के हिसाब से हैप्पीनेस आपके अंदर कैसा आता है, कहाँ से ऊर्जा मिलती है आपको?
ये पहले थोड़ा कम था हैप्पीनेस, अभी थोड़े टाइम में थोड़ा हैप्पीनेस आ गया है। तो टाइम टाइम के साथ में हैप्पीनेस आना चाहिए कि वो कीर्तन जो महाराज थे उन्होंने बोला था कि शांत रह के ही आदमी को काम करना पड़ता है, एटीट्यूड रह के, घमंड रह के कुछ नहीं होता है। इसकी वजह से सबके कहने पे अच्छे से स्माइल चेहरे पे रख के आगे चले हैं। ऐसे आप लोगों का प्यार मिलता रहे और आगे ऐसे चले।
नमस्कार।
वरच्यांचा होण्या पहिलं सगळ्यांचा सन्मान स्वीकारला जाईल.
आज जो हम हैप्पी जी का जन्मदिन मना रहे हैं, ये हमारी एक हफ्ते से तैयारी चालू है।
सगळ्यांना व्यवस्थित फोटो करता येईल, शुभेच्छा देता येतील. गडबड करू नका, गोंधळ करू नका.
हमारे लड़के, मेरी पूरी फाउंडेशन की लेडीज, पूरी टीम हमारी इतनी मेहनत की है दिन रात जाग के।
जेवणाची व्यवस्था इथे उजव्या बाजूला केलेली आहे. आलेल्या सर्व ज्येष्ठ नागरिकांनी, पाहुण्यांनी, आमंत्रित मित्रांनी, मित्रपरिवार जो असतील त्या सगळ्यांनी जेवल्याशिवाय कुणीही जाऊ नये.
ये ज्येष्ठ नागरिक को डेली कॉल रहे हैं कि आप आइए उनका सत्कार करने के लिए। और अपना कैलाश महाराज जी जो खालापुर से हैं, वो भी आके उन्होंने भी कीर्तन यहाँ पर किया था।
भूलचुकीने कोणाचा सन्मान राहिला असेल तर मी सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो.
काफी ज्येष्ठ नागरिकों ने यहाँ पर काफी उत्साह दिखाया है और वो लास्ट तक बैठे। प्रशांत दादा भी आए थे, उन्होंने भी काफी अच्छा अच्छा इनके बारे में बोला, अपना बाकी सब गेस्ट भी आए थे, उन्होंने बहुत अच्छा अच्छा बोला, शुभेच्छा दी है हमको। और हम कोशिश करेंगे, 4 साल से हम कंटिन्यू कर रहे हैं ज्येष्ठ नागरिक का सत्कार, और कोशिश करेंगे आगे भी कंटिन्यू करते रहो और बड़े बजट पर करें। और बस हमारी भी शुभेच्छा है हैप्पी जी के साथ में कि वो भी और ज्यादा ग्रो करें, आगे उनकी तरक्की करें और बड़े, और उनके साथ मैं और मेरी टीम भी पूरी आगे जाए।